अग्निशस्त्र बाळगून दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या सहा जणांना कस्तुरबा मार्ग पोलिसांनी केले जेरबंद. अग्निशस्त्र बाळगून दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या सहा जणांना जेरबंद करण्यात कस्तुरबा मार्ग पोलिसांना यश आले आहे. सदर आरोपी हे अग्निशस्त्रासह जबरीचा गुन्हा करण्याच्या तयारीत होते, परंतु दहशतवाद विरोधी पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. दहशतवाद विरोधी पथकाच्या जुहू युनिटला माहिती मिळाली होती की बोरिवली येथील एलोरा गेस्ट हाऊस जवळ परराज्यातील सहा इसम गेल्या दोन दिवसांपासून वास्तव्यास असून त्यांच्या हालचाली संशयास्पद आहेत. हे इसम शस्त्रधारी होते. मुंबईतील काही ठिकाणांची रेकी करून दरोडा टाकण्याच्या तयारीत ते होते. आरोपींकडे शस्त्र असल्याची पुरेशी काळजी घेऊन हे इसम निघण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. शहादत हुसेन राहणार दिल्ली, अस्लम खान राहणार दिल्ली, नदीम अन्सारी राहणार नवी दिल्ली, रिजवान लतीफ राहणार उत्तर प्रदेश, नौशाद अनवर राहणार उत्तर प्रदेश, आदिल खान राहणार उत्तर प्रदेश अशा सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. या आरोपितांकडून एक गावठी कट्टा, एक देशी पिस्टल, एक विदेशी पिस्टल, एकोणतीस काडतुसं, चार मॅगझिन आणि चाकू तसेच स्कॉर्पिओ गाडी आणि दरोड्याचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. तर दरोडा टाकण्याची तयारी करणे आणि त्याकरिता अग्निशस्त्र बाळगणे अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर कस्तुरबा मार्ग पोलीस ठाणे पुढील तपास करत आहे.
कस्तुरबा पोलीस स्टेशन अंतर्गत एक एलोरा गेस्ट हाऊस आहे. या ठिकाणी सहा संशयित इसम हे आले असल्याची माहिती ए टी एस पथक जुहू मुंबई यांना मिळाली होती. त्यांनी ती माहिती ए टी सी पथक कस्तुरबा पोलीस स्टेशन येथील ए पी I Shri Narvekar यांना ती सांगितली. त्यानंतर सदरच्या माहितीवरती जो काही आहे ते वर्कआउट करण्यात आलं. त्या ठिकाणी सापळा रचण्यात आला. त्यामध्ये ए टी एस पथक जुहू, त्याचप्रमाणे कस्तुरबा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ए टी सी पथकचे श्री नार्वेकर, त्याचप्रमाणे डिटेक्शनचे श्री आंबवडे व त्यांचे पथक, त्याचप्रमाणे स्वतः सिनियर पी I Awhad यांनी या ठिकाणी सगळं हे वर्कआउट केलं. त्यांनी त्या ठिकाणी सापळा रचला. तीन वेपन्स मिळालेले आहेत, एकोणतीस काडतुसं मिळालेली आहेत, दोन चॉपर, त्याचप्रमाणे दरोड्याची तयारी त्यांची होती, त्याच्या अनुषंगाने जे साहित्य आहे ते त्यांच्याकडे मिळालेलं आहे. सदरच्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे पुढील चौकशी चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Borivali, Mumbai.